नमस्कार मंडळी, काय मजेत ना? तुम्ही मजेत असाल पण माझं काय, प्रचंड नाराज आहे मी. तुम्ही म्हणाल काय झालं, काय शेवटचा व्हिडिओ 2023चा वगैरे असं का? ते जाऊ दे हो. बघा जरा बघा, अहो आपले चॅनल तुम्ही फक्त बघताय आणि 62% जण असे आहेत की जे फक्त चॅनल बघतायत आणि सबस्क्राईबच नाही केलंय. 62%. अहो चॅनलला सबस्क्राईब करणं फुकट असतं. आणि माझं नवीन वर्षाचं रेझोल्युशन काय माहिती आहे? माझं नवीन वर्षाचं रेझोल्युशन असं आहे की आपला चॅनल 1 मिलियन लोकांपर्यंत पोचला पाहिजे 12 फेब्रुवारी 2024 पर्यंत. त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागणार आहेत, मलाच नव्हे तर तुम्हाला पण. आपला चॅनल आहे ना, मग दोघांनी कष्ट घ्यायला पाहिजेत. तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही कमीत कमी तुमच्या 5 मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांना आपला चॅनल दाखवा, सबस्क्राईब करायला लावा आणि त्याच्यामुळे त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. सो स्वार्थात परमार्थ. चला आता आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज शेअर कधी विकत घ्यावा आणि कधी विकावा या प्रश्नाचं आज आपल्याला उत्तर मिळणार आहे. पण हे सगळं कळण्यासाठी तुम्हाला TechnicalAnalysis म्हणजे काय ही बेसिक गोष्ट माहिती पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर हा व्हिडिओ मी साधारण 5 महिन्यांपूर्वी केला होता, ज्याच्यात मी केवळ TechnicalAnalysis म्हणजे काय एवढंच सांगितलं नव्हतं, तर कॅन्डल स्टिक म्हणजे काय सांगितलं होतं, डेली कॅन्डल म्हणजे काय, वीकली कॅन्डल म्हणजे काय, मंथली कॅन्डल म्हणजे काय, या अनेक संकल्पना तुम्हाला समजावून सांगितल्या होत्या. आणि त्याच व्हिडिओमध्ये एक खूप इंटरेस्टिंग उदाहरण मी घेतलं होतं, कदाचित तुम्ही विसरला असाल कारण 5 महिन्यांपूर्वीचा व्हिडिओ आहे, तर ती एक खूप इंटरेस्टिंग क्लिप लगेचच बघून घेऊ. आता आपण बघूया RECचं काय झालंय बघा. REC जून महिन्यामध्ये, जून महिन्याचं ओपन इकडे बघून तुम्ही उत्तर द्यायची आहेत, ओपनचा भाव तुम्हाला इथे दिसणार आहे. याच महिन्यात जून महिन्यात REC कितीला सुरू झाला आहे? 142 रुपये 15 पैसे. आणि 142 रुपये पासनं हाय किती दाखवलाय? 168 रुपये 85 पैसे. किती टक्के एका महिन्यात वाढलेलं आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. किती टक्के एका महिन्यात वाढलेलं आहे? 17.80% एका महिन्यात. आता तुम्ही म्हणाल वाव, म्हणजे मग मी याच शेअरमध्ये गुंतवतो दर महिन्याला 17.80, असं काही होणार नाहीये. दर महिन्याला काही एवढे पैसे मिळत नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, कोणीही सांगितलं अहो आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो 15% 100%, काही असं कोणी गॅरंटी नाही देऊ शकत, मी पण नाही देऊ शकत गॅरंटी की एवढे दर महिन्याला मिळणारच. त्याच्यामुळे हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. मी तुम्हाला हे उदाहरण म्हणून सांगते, या महिन्याला त्याला मात्र नक्की चांगला परतावा मिळाला, या महिन्यात 17% मिळालेत, पण दर महिन्याला मिळतील याची खात्री नाही. आता मी काय करते बघा, जरा गंमत तुम्हाला कळते का बघा. मंथली कॅन्डलमध्ये आता मी जरा झूम आउट केलेलं आहे. मंथली कॅन्डलमध्ये बघा तुम्ही हा शेअरचा जर भाव बघितला, हे आहे 2, तुम्हाला खालती इथं तारीख दिसणार आहे बघा, इथे लाल लाल सॉरी काळ्याच्या तारीख दिसेल तुम्हाला. तुम्ही जर इथं बघितलं तर 2010 साली सुद्धा ह्याचा हाय किती होता बघा, 155. आपण हा मार्क करूया, तिथे 155ला त्याचा हाय होता. हाच हाय त्याने इथं परत 2014 साली करायचा प्रयत्न केला पण नाही जमला. परत इथे 2017 साली त्याला प्रयत्न केला पण परत खालती आला. आणि 2023मध्ये मात्र ही लाईन तोडून वरती बंद होण्याच्या तयारीत आहे आणि असं काही जर झालं तर हा स्टॉक अजून वरती जाण्याची शक्यता वाढते. जेव्हा मी तुम्हाला काहीही विश्लेषण करायला शिकवते तेव्हा हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं लक्षात ठेवा की हे मी तुम्हाला शिक्षणिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या तुम्हाला सबल करायचा प्रयत्न आहे, ही शेअरची टिप नाही. आत्ता व्हिडिओमध्ये उदाहरण बघितलं असेल, REC या स्टॉकचं उदाहरण मी घेतलं होतं आणि केवळ 5 महिन्यांपूर्वी या स्टॉकची किंमत होती 166 रुपये. पण आज जेव्हा मी व्हिडिओ शूट करते आज या स्टॉकची किंमत किती आहे माहिती आहे? 418 रुपये. आता तुम्हाला वाटलं असेल की वाव, म्हणजे रचनांनी काहीतरी जर असं एक आपल्याला टिप दिली की आपले पैसे दुप्पट होतील मस्त 5 महिन्यात, आणि असं काहीही होणार नाहीये. कारण जे मी तुम्हाला एखाद्या स्टॉकचं तुम्हाला विश्लेषण सांगत असले आपल्या चॅनलवरती, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं रेकमेंडेशन नाही हे लक्षात ठेवा. प्रत्येक स्टॉक एवढाच वरती जाईल हे गरजेचं नाही, हेही लक्षात ठेवा. Stock market हे झटपट श्रीमंत होण्याचं साधन नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. पण मग तुम्ही विचार केला असेल की मी REC हा स्टॉक का बरं निवडला, त्याच्या मागे काही कारण होतं का? तर नक्कीच होतं. तुम्ही एवढं लक्षात ठेवा, जर तुम्ही स्टॉक मार्केटबद्दल नीट अभ्यास केला, fundamental analysis चा, TechnicalAnalysis चा, तर आपण एवढं टार्गेट तरी ठेवू शकतो की FD पेक्षा दुप्पट, म्हणजे साधारण किती नाही म्हटलं तरी एक 12 ते 14% परतावा मिळण्याची शक्यता नक्कीच वाढते. पण तुम्ही म्हणाल जर TA technical analysis जर शिकायचं असेल तर काय म्हणजे Support Resistance जे तुम्ही सांगितलं आता, कॅन्डलस्टिक, एवढं झालं म्हणजे झालं का TechnicalAnalysis? तर मुळीच नाही. टेक्निकल अनालिसिसमध्ये अनेक गोष्टी येतात. उदाहरणार्थ चार्ट पॅटर्न्स येतात, जसं की कप अँड हँडल येतं, हेड अँड शोल्डर येतं, फ्लॅग अँड पोल म्हणून येतं, ट्रेंड्स येतात वेगळ्या वेगळ्या, up trend, sideways trend, downward trend येतात, किंवा अनेक वेळेला इंडिकेटर्सबद्दल बोललं जातं, RSI, MACD, Fibonacci, किंवा स्ट्रॅटेजीज येतात वेगळ्या वेगळ्या, पोझिशन सायझिंग येतं. तुम्ही म्हणलं असाल बापरे हे काय एवढं काय म्हणजे कसं करायचं, कसं शिकायचं? आहे ना आपला कोर्स आहे टेक्निकल अनालिसिसवरती आणि तोही मराठी भाषेत आहे. हा कोर्स जर तुम्हाला या कोर्समध्ये तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर भेट कुठे द्यायची आहे? rachanaranade.comला भेट द्यायची आहे. आणि नवीन वर्षासाठी खास कुपन कोड केला आहे हॅपी न्यू इयर नावाचा, हा कोड लावायला विसरू नका. 1 तारखेपर्यंतच याची वैधता आहे, 1 जानेवारी 2024 पर्यंत. सो लवकरात लवकर ज्ञानात गुंतवणूक करून टाका. चला, माझ्यातला शिक्षक जागा झालाय. सो आत्ता मी तुम्हाला 3 महत्त्वाच्या संकल्पना सांगणार आहेत. कुठल्या? एक म्हणजे Support म्हणजे काय हे शिकवणार आहे, एक म्हणजे Resistance म्हणजे काय हे शिकवणार आहे, आणि एक म्हणजे Breakout म्हणजे काय हे शिकवणार आहे. एकदम सोपे टर्म्स आहेत आणि आपण एक एक करत जाऊयात. आता सपोज ही शेअरची आपण एक प्राइससाठी आपण एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस जे कायम काढतो ते इथे मी तुम्हाला आता दाखवते. सो आता लेटेस्ट आहे, एखाद्या शेअरचा भाव कसा आहे की असा वरती जातोय, खालती येतोय, वरती जातोय, खालती येतोय, वरती जातोय, हे असं कायम होत राहतं ना, एका दिवसात असं काय जप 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 वरती जात नाही. सो आता काय झालं बघा, आत्ताच्या उदाहरणामध्ये एक हा जो एक भाव होता हा जो भाव होता साधारण ह्याच्या खालती स्टॉक जात नाहीये बघा. इकडं स्टॉक आला रे आला की जे कोण बायर्स असतात, खरेदीदार असतात, ते म्हणतात अरे ह्याच्या खालती जाण्याची शक्यता वाटत नाही, इकडं आपण विकत घेऊयात. आणि जेवढे जास्ती लोक विकत घ्यायला लागतात तेवढी त्या स्टॉकची डिमांड वाढते आणि डिमांड वाढली की आपोआप स्टॉक वरती जायला लागतो. ओके, सो हे बघा इथे डिमांड वाढली, इथं जास्तीत जास्त लोकांनी डिमांड केली, परत नाही थोडक्यात काय बायर्स ऍक्टिव्ह झाले, जे खरेदी करणार होते ते जास्ती ऍक्टिव्ह झाले, इथंही हेच साधारण, इथंही हेच, आणि ह्याच्यामुळे हा स्टॉक कायम वरती जात राहिला. सो या लेव्हलला काय म्हणायचं आपण, या लेव्हलला म्हणायचं Support लेवल. ओके, Support आधार मिळाला स्टॉकच्या प्राइसला, या लेव्हलला आधार मिळाला. आता आपण वरती काय होतंय बघा जरा, आपण इथं जर वरची ही लेवल जर आपण बघितलं तर ह्याला आपण म्हणू शकतो कुठेतरी Resistance लेवल. ओके, Resistance म्हणजे काय, आपण Resistance ला प्रतिकार म्हणू शकतो बहुतेक, बट Resistance, थांबा थांबा, Resistance. ओके, आता इथं काय झालं बघा, हा स्टॉक इथपर्यंत वरती गेला, इकडे गेल्यानंतर इथं कोण ऍक्टिव्ह झालं तर विक्रेते, सेलर्स ऍक्टिव्ह झाले. ते म्हणले आम्हाला नाही वाटत ह्याच्यावरती काय भाव नाही जाणार स्टॉकचा, येईल खालती परत. जास्ती सेलर्स आले, जास्ती लोकांनी विकायला सुरुवात केली की सप्लाय वाढतो आणि शेअरचा भाव पडतो. सो इकडे सेलिंग प्रेशर आलं, इकडे सेलिंग प्रेशर आलं, इकडे पण आलं, इकडे पण आलं, इकडे पण आलं, आणि याला त्याच्यामुळे ही झाली त्याची Resistance लेवल. सो टिपिकली एखादा व्यक्ती काय म्हणू शकतो, ओ share market किती किती सोपं आहे, संपला विषयच संपला. इकडे आलं की विकत घ्यायचं, इकडे विकायचं, इकडे विकत घ्यायचं, इकडे विकायचं, इकडे विकत घ्यायचं, संपला. रचना कशाला पाहिजे आणि काय कोण, चला मी आता करोडपती होणार, असं नसतं. कारण कधी ना कधीतरी अशी एक वेळ येऊ शकते जेव्हा आपल्याला एक Breakout येतो इकडनं. Breakout म्हणजे काय, या लेवलच्या खालती सुद्धा स्टॉक जाऊ शकतो आणि इकडनं धाड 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 कोसळू शकतो, किंवा इकडनं सपोज तो वरती गेला स्टॉक, ओके, इकडनं सपोज स्टॉक वरती गेला आणि इकडनं जो तो इकडनं होतो तो Breakout, आणि Breakout झाल्यानंतर तो धाड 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 वरती जायला लागला. ओके, सो सपोर्टची लेव्हल तोडून खालती जेव्हा तो जातोय त्याला म्हणायचं Breakout, किंवा Resistance ची लेव्हल जेव्हा तो तोडून वरती जातो त्याला सुद्धा म्हणायचं Breakout. ओके, थिअरी कळाली असेल असं मी गृहीत धरते. वाटलं तर परत एकदा हा एवढाच भाग रिवाइंड करून बघा, पण गरज नाहीये, कारण मी तुम्हाला आता 5 उदाहरणं देते, लाईव्ह उदाहरणं देते. हे तर मी तुम्हाला फळ्यावर शिकवल्यासारखं केलं, तर लाईव्ह उदाहरणं देऊन आपण बघूयात की स्टॉकमध्ये कुठे Support होता, कुठे Resistance होता आणि कुठे Breakout होता. 5 उदाहरणं तर मी तुम्हाला आता दाखवणारच आहे, पण एक लक्षात ठेव, आपल्याला आधी Resistance कुठं दिसतोय का तो बघायचा आहे, Support कुठं दिसतोय का बघायचा आहे, आणि कुठं Breakout मिळतोय का बघायचा. जर Breakout मिळाला तर चान्स असा असू शकतो की तिकडनं स्टॉक त्या दिशेने पुढे पळून, म्हणजे पुढे जात राहील, पळेल तिकडनं पुढे.
अशी पण शक्यता असू शकते का की Breakout झाला मस्त, तिकडनं पुढे 10-15% वरती पण गेला आणि तिकडनं परत खालती आला, असं होऊ शकतं का? होऊ शकतं ना, का नाही? कारण जर एवढंच हे गणितासारखं असतं की एकदा Breakout झाला म्हणजे कंपल्सरी 100% वरती म्हणजे वरतीच जाणार, तर मग सगळ्यांनीच विकत घेतला असता ना स्टॉक, तो कोणी विकला असता, बरोबर? सो स्टॉक मार्केटमध्ये कायमच लोकांचे विरोधी व्ह्यूज असणार आहेत. एकाला वाटेल इथं बाय करायचं, एकाला वाटेल इथं Sell करायचं, आणि म्हणून तर ट्रेड्स होतात. ओके, पण मी म्हटलं तसं तुम्ही ब्रेकआउट्स नीट ट्रेड करू शकला तर चान्स असू शकतो की तुमचा ट्रेड बरोबर येईल. ओके, तुमची इन्व्हेस्टमेंट चांगली जाऊ शकेल. आता आपण वळूयात उदाहरणांकडे. पहिलं उदाहरण जे मी तुम्हाला मगाशी घेतलं होतं REC. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं बघा, मी REC का बरं निवडला. REC निवडण्याच्या मागे कारण हे होतं की 2010 साधारण ते 2022 पर्यंत ऑलमोस्ट स्टॉक एकाच रेंजमध्ये होता. हे बघा इथं काय दिसतंय तुम्हाला, Resistance. इथं Resistance काय बघा, ह्याच्यावरती स्टॉक गेला नाही, परत साधारण थोडासा अलीकडेच थांबला तो, पण ह्याच्यावरती तर जाऊ नाही शकला, परत इथेच येऊन तो अडकला बघा, परत याच्यावरती तो जाऊ नाही शकला, परत इथेच टच पॉईंट दिलेला आहे. आणि जेव्हा इकडनं तो वरती गेला तर ओ हो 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 हो, बापरे बापरे, इकडनं बघा झाड धाड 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 केवढा वरती गेलेला आहे हा स्टॉक. हा एक्सेप्शनल वरती गेलेला आहे. Breakout नंतर या स्टॉकनी साधारण आत्तापर्यंत 280% परतावा दिलेला आहे. ओके, खूप कमी वेळात. आणि सो इथं तुम्ही काय शिकला, एकदा Breakout झाल्यावर हा स्टॉक पळाला, आणि मी म्हणलं असं प्रत्येक वेळेलाच पळेल असं मात्र नाही. ओके, Support, Resistance, Breakout. आता इथं Support कुठे होतोय बघा, ह्याच्या खालती नाही गेला, दुसऱ्यांदा नाही गेला, तिसऱ्यांदा नाही गेला, चौथ्यांदा नाही गेला. ओके, या लेवल्स तुम्हाला ड्रॉ करायला लागतात. ओके, आता मी टेक्निकल अनालिसिसच्या कोर्समध्ये या लेवल्स ड्रॉ कशा करायच्या ते व्यवस्थित शिकवलेले आहे, पण आत्ता वेळेच्या अभावी मी तुम्हाला ऑलरेडी ड्रॉ करून ठेवल्यात फटाफट सांगण्यासाठी. ओके, दुसऱ्या उदाहरणाकडे वळूयात. IRCTC का घेतलाय हा स्टॉक? कदाचित बऱ्याच जणांकडे असेल हा स्टॉक, म्हणून मी उदाहरणासाठी हा घेतलेला आहे. एवढी एक कॅन्डल तुम्ही सोडून द्या, बट तुम्ही जर बघितलं तर नोव्हेंबर 2021चा हाय इकडे होता बघा. मी थोडंसं अजून झूम करून दाखवते तुम्हाला. नोव्हेंबर 2021 साधारण हाय होता, हा हाय होता 911 रुपये. परत तुम्ही जर बघितला इकडेच, ओके, इकडे तुम्ही जर बघितला परत साधारण हाय त्याच्याच आसपास 903 व्हॉटेवर. त्याच्यानंतर हा स्टॉक खालती खालती खालती, आणि या महिन्यात जर तुम्ही बघितलं डिसेंबर 2023 या महिन्याचा हाय सुद्धा 916 रुपये, आणि इकडनंच तो थोडासा परत खालती आलेला आहे. म्हणून मी कधी वाट बघीन ह्याच्या वरती हा जातोय का, ह्याची मी आतुरतेने वाट बघीन, आणि ह्याच्या वरती गेला, चांगले व्हॉल्युम्स असतील तर मग ह्याच्यात अजून मजा येईल या स्टॉकमध्ये. सो ही काय झाली, ही झाली Resistance लेवल. अजून Breakout आलाय का स्टॉकमध्ये? अजून Breakout आलेला नाही. ओके, पुढचं उदाहरण घेऊयात, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन. परत REC सारखंच खूप सिमिलर उदाहरण आहे हे.
तुम्ही जर बघितलं तर 2010 खूप सिमिलर उदाहरण, 2010 ते 2023. हे बघा, Resistance, परत एक Resistance, परत एक Resistance, परत एक Resistance, आणि इकडं मिळाला काय? Breakout. Breakout नंतर धडधड धडधड वरती. तसंच इथे Support होता, इथे Support, इथे Support, ह्याच्या खालती जात नाही. अच्छा, मगाशी मी तुम्हाला जे उदाहरण दिलं होतं त्याच्यात Support आणि Resistance अगदी आडवीच्या आडवी लाईन होती. तर गरजेचं एक पुस्तकी ज्ञान झालं आणि एक प्रॅक्टिकल ज्ञान झालं. पुस्तकी ज्ञानामध्ये आडवाच Support, आडवाच Resistance येऊ शकतो, पण पुस्तकी ज्ञानात तुम्ही जर नीट शिकला, थोडा प्रॅक्टिकल अप्रोचने शिकला तर तिरपा Support आणि Resistance सुद्धा येऊ शकतो. ओके, सो I hope तुम्हाला इथे काय कळालं, Support कळाली लेवल, Resistance कळाला आणि इकडनं झालेला Breakout सुद्धा कळाला. चौथ्या उदाहरणाकडे येऊयात, LTIMindtree. Okay, so हा पण एक स्टॉक आहे. इथं तसंच छोट्या टाइम फ्रेममध्ये घेतलेला आहे. तुम्ही इथं बघितलं तर हे बघा, आता हा कुठला महिना आहे, मे 2022, ह्याच्यावरती स्टॉक गेलेला नाहीये. आता हा तिरपा Resistance आहे बरं का. अजून झूम करून दाखवते तुम्हाला, म्हणजे अजून चांगली तुम्हाला आयडिया येईल. त्याच्यानंतर हा बघा, हा कुठला आहे, सप्टेंबर 22, परत साधारण इकडनंच परत फिरलाय, साधारण इकडनं थोडासा वरती गेला परत फिरला. एक टाईट रेंज आहे बघा, ह्याच्यावरती जात नाही. आणि आत्ता फर्स्ट टाइम कधी डिसेंबर 2023 मध्ये खूप महिन्यांनंतर, म्हणजे साधारण किती महिन्यांनंतर, तर एप्रिल मे 22 नंतर आत्ता या रेंजच्या बाहेर पडलेला आहे. सो Resistance तोडून Breakout झालेला आहे का, तर आहे. आता इकडनं पुढे किती जाईल, काय जाईल, हे तुमच्या हे अभ्यास तरी करा ना याचा, म्हणजे तुम्हाला अजून याचं चांगलं ज्ञान मिळेल. तसंच तुम्हाला इथे Support पण दिसतोय बघा, पण हे मी तुम्हाला म्हणलं आडवा Support आडवा Resistance नव्हे, तर हा तिरपा Support आणि Resistance आहे. ओके, सो I hope तुम्हाला हे कळालेलं आहे. आता जाऊयात अजून एका स्टॉककडे ज्याचं नाव आहे TATAMotors. हा पण कदाचित बऱ्याच जणांनी अभ्यास केलेला स्टॉक असू शकेल, म्हणून हा पण स्टॉक एक घेतलेला आहे. थोडं झूम आउट करते, हे बघा. आता हे कधी झालं होतं बघा, फेब्रुवारी 2015 स्टॉक होता साधारण 600 रुपयाच्या आसपास, खालती आला. ऑक्टोबर 2016 परत इथपर्यंत गेला आणि खालती आला. आणि आत्ता कधी जुलै 2023 मध्ये ह्यांनी Resistance तोडून वरती गेलेला आहे. म्हणजे Resistance, Resistance, Resistance आणि काय घडलेलं आहे, Breakout. ओके, आता तुम्ही म्हणाल रचना तू तर आम्हाला चार्ट्स दाखवले, पण आम्हालाही जर काही चार्ट्सचा अभ्यास करायचा असेल तर काय करायचं, त्याच्यासाठी जायचं आपल्या वेबसाईटवरती rachanaranade.com वरती, आणि इथे जायचं तुम्ही ब्लॉग या सेक्शनमध्ये. हे फुकट आहे बरं का, नक्की जा तुम्ही ब्लॉग सेक्शनमध्ये गेल्यावर दररोज माझी टीम ह्याच्यावरती टेक्निकल अनालिसिसचा ब्लॉग अपलोड करत असते. सो तुम्हाला कदाचित आत्ता सगळे कळणार नाही त्याच्यातले, पण काही काही तर कळू शकतात. आता उदाहरण मी देते श्री सिमेंट, आजचंच उदाहरण आहे. आता तुम्ही बघाल तर हे बघा, ही काय झाली बघा ना, इथे स्टॉक आला, परत खालती गेला, परत इथे यायचा प्रयत्न केला, खालती गेला, परत इथे 2-4 वेळेला आलेला आहे बघा, खालती गेला, परत इथे एकदा खालती गेला, इथे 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 काय घडलं बघा. ही सगळी लाईन कशाची झाली, Resistance ची झाली. सो Resistance साधारण आडवी आहे बघा, पण Support मात्र तिरपा तिरपा इकडे. सो इथे एक Support घेतलाय स्टॉकने आणि इथे पण 2-4 वेळेला Support घेतलेला आहे. आता काय घडलेलं आहे बघा, इथे तुम्हाला दिसतोय Breakout, Breakout झालेला आहे. आता इंटरेस्टिंग असेल बघायला की हा Breakout सस्टेन होतोय का नाही.
मला खात्री आहे की आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला तीन संकल्पना नक्की अगदी पक्क्या डोक्यात बसलेल्या आहेत, थेरॉटिकली पण आणि प्रॅक्टिकली पण. एक म्हणजे Support म्हणजे काय, एक म्हणजे Resistance म्हणजे काय आणि एक म्हणजे Breakout म्हणजे काय. आजचा गृहपाठ काय, तर आपल्या वेबसाईटवर परत जायचंय. जो मी तुम्हाला आता श्री सिमेंटचा एक चार्ट दाखवला होता त्याच्याबद्दल मी काय डिस्क्रिप्शन दिलेलं आहे तेवढं एकदा वाचून घ्या. तुमच्याही ज्ञानात हळूहळू हळू अजून अजून भर पडत जाईल. आणि जेव्हा वेबसाईटवर जालच तेव्हा ज्ञानात गुंतवणूक करायला लाजू नका. हॅपी न्यू इयर कोड हा मी केलेला आहे 1 जानेवारी 2024 पर्यंत, तो वापरायला विसरू नका. आणि आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याची तसदी मात्र नक्की घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ लाईक, शेअर आणि काय सबस्क्राईब सगळंच करा. करायला काय लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.